स्वागत असं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज हा रविवार आणि आज आमचो विरवाडीचो मासळी मार्केट मी तुमका दाखवणार. गेल्या रविवारी देवगड भाटीवरचो दाखवलं होतं. आज तुमका आमच्या विरवाडीचो मासळी मार्केट दाखवणार आणि मग आम्ही नाश्ता करणार आणि जाणार पडेलला श्रीराम हायस्कूलला, कारण मनीषला सोडून जाऊचा. शिफ्टची पूर्वपरीक्षेचा काहीतरी सराव हा, तर आज सोडणार मनीषला आणि त्याच्यानंतर आम्ही येणार नाडणला, कारण आमची मॅच आहे cricket ची. आणि मी आज ओपनिंगला उतरणार आहे, त्याच्यामुळे आज तुमका बॅटिंग पण माझी बघू मिळाल. बघू, जास्त प्रॅक्टिस नाही पण थोडं तरी माझ्या सबस्क्रायबरसाठी म्हणून मी ओपनिंगला उतरणार आहे बॅटिंगसाठी. कारण गेल्या वेळी कमेंट होते की तू खेळलंच नाही म्हणून, बॅटिंग बघूची होती म्हणून. तर म्हणलं आज बघूया, एक दोन बॉल तरी जरी खेळलं तरी मग तुमका दाखवूया. तर मंडळी चला, आजचा व्हिडिओ मस्तच होणार हा. शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर मंडळी चला, आज तुमका विरवाडीचो मासळी मार्केट दाखवतोय. आज रविवार. या आजी, कुठलं आज काय नाश्ता, ब्रेकफास्ट, संडे स्पेशल ब्रेकफास्ट काय? उपमा. अरे वा. नको नको, शिरो नको आज. हा, उपमा बनव. मी आता चाललोय का मनीषला घेऊन जाऊचा हायस्कूलला आणि त्यांना मॅचिक जाणार आहे.
मी पण येणार आहे तुझ्या बरोबर.
माझ्या बरोबर अरे हर्षल आणि मनीषला घेऊन चाललोय मी हायस्कूलला, पडेलला.
कसं?
त्याची स्कॉलरशिपची काहीतरी परीक्षा.
आयला मग मी कसं आहे?
अरे हत भरपूर त्यांच्या बरोबर ये. वर ये कशावर तरी, नंतर मग तुका नेतोय वाड्यापर्यंत ये. आज काय संडे स्पेशल शुभांगी? काय आज? शिंगडा,
मांदेली, करली, बडे.
काम चालू झाला आणि आमचो जेसीबी वालो भारी एकदम रोमॅन्टिक गाणी लावून काम करता. जबरदस्त रोमॅन्टिक, हमको तुमसे प्यार है गाणं लावून. भारी झाली. अरे मस्त हो गया ना? अजून वर आहे करायचं.
आजी इली काका.
ही आई आमची हजर आहे माशांसाठी. काही खायचे आहेत मासे? हे काय स्पेशल ठेवलेले आहेत की? हे द्यायचे आहेत? हा?
चोर बोंबील असतात ना.
हा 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 हा, बोंबील. हे मोठे बोंबील ना.
करले ताजे होत, करले.
करले ताजे आहेत.
बरं आहे, मांदेली पण ताजी. हो, हे कसं?
करले नको ते बारके.
काय घेऊया? मांदेली घेऊया.
खंय धाकटं जरा परत ना. त्याचे मोठे मोठे काढ, बारीक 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 काढ, मोठे बरोबर नाही लागत ते. तो काढ, तो तो.
तो काढतो.
या, काय घेऊया?
काय तर बघ, करले बी तर करले बी, पण करले लहान होत.
लहान आहेत ना. मग हे घे, मांदेली घेऊया आणि चिंगळा दे.
मोठी नाही चिंगळा.
आज आमचे पप्पा पण मासळी मार्केटला इलेले आहेत.
कधी येत नाही
कधी येत नाही पण आज इले आहेत मासळी मार्केटला.
रविवारी सरंगे सरंगे आणले, कापून पण दिले, कापून देतात शालीच्या चढून आता. हे काय बळे सगळे कोकरे आहेत, कोकरे नको.
हे बळे
ते बोडावे आहेत, चोर बंबील
जे करली घेऊ सांगतो काय
घेणार तर चिंगळा घेतात.
चिंगळा पण हवं. वहिनी काय हव्या? वहिनी घे काहीतरी चल स्पेशल.
ती नाही आणलेली असती भाईनी.
नाही
चला
पैसे देवा.
हा पैसे जीपे मंडळी, चला Bye bye.
बाय बाय.
आणि हा आमचा शुभांगी, आमच्याच वाडीतला, वीरवाडीतला, पण लग्न होऊन बांदेवाडीत गेला. आणि हे आमचे पूर्ण वीरवाडीचे भाऊजी आहेत. चला तर मंडळी मासे घेऊन येलो आणि जातानाच आजी सांगितली होती आज उपमा करणार आहे, म्हणजे मी गेल्यानंतर केलं माशांका. आई शपथ एवढा फास्ट बघू शकतास आजीचं स्पेशल उपमा.
गरम गरम वाफा येतोय.
भारीच केले ना एकदम जबरदस्त दिसतच तर भारी. आणि भारी काही करू दे, भाजी, शिरा, उपमा, इडली, सांबार भारी एकदम. आजी आमची ही एकदम, आजी खूप भारी असा सुगरण हा सुगरण.
शेफ खूप
मनीष तो नाश्ता झालेलो आमच्या लवकर, तर आम्ही नाश्ता करतो, येवा नाश्ता करू. आणि आता वाजले हत 9, 9:30ला आम्ही निघणार आहोत. चला चला येवा नाश्ता करू का. आणि आजचो आमचो कॅमेरामॅन हा मनीष, कारण परीक्ष मगाशी आम्ही गेलो होतो मासे आणू, त्याच्यामुळे त्याका सांगितलं होतं तोपर्यंत नाश्ता कर, आमका जाऊचा लवकर म्हणून. तर त्यांनी नाश्ता करून मोकळा. आणि आता आम्ही मनीष, माई आणि मी करतो. आणि आई तर करून झालो हा नाश्ता, काय केलं
मनीष नाही गंधर्व.
केलंय.
आई आमची नाश्ता करून रेडी. आणि आता दुसऱ्या नाश्ता रेडी या परत मैत्रिणीने दिलेल्या उपमा.
हा.
उपमा तर भारीच दिसता, मी पण आता मस्त टेस्ट करणार आहे आंबोळी खाऊन झाल्यानंतर थोडंसं. सर्वांनी थोडं थोडं टेस्ट करणार, बस नाही. आता जरी दिलं आई का तरी आजी नंतर थोडासा घेऊन येणारच आईसाठी स्पेशल, होय ना गे?
ती माईची दिवसा.
नाही तुकाच ते दिले मी. तर मंडळी चला जेव्हा नाश्ता करू. नाश्ता झाल्यानंतर मी तुमका दाखवणार आहे पडेल आणि त्याच्यानंतर माझी बॅटिंग. आई आज खेळणार आहे मी, 4-6 वाढणार आहे. जेव्हा नाश्ता करू का? चाय आणि आंबोळी. तर मंडळी चला आम्ही आता निघतो. आणि मनीष आमचो परीक्षार्थी मनीष कोयंडे रेडी आहे फुल. माका सांगता चल काका उशीर झालो म्हणून. वाजले 9:30. वेळ आहे किती तो आपण?
10:30.
10:30.
10:30. काय आहे पूर्व परीक्षा ना?
सराव.
हा सराव परीक्षा. Okay okay. आणि आमचा बॅट्समन पण आलेला आहे हर्षल, माझा मित्र. आणि बॅट बीट घेऊन बघू शकता एकदम फुल रेडी मध्ये. हर्षलची बॅट भारी आमच्या, जबरदस्त.
मी पुढल्या वर्षी घेतो. यंदा काय आता सीझन संपलो, आता काय एकच टुर्नामेंट राहिली ना, ही एक आणि पुढची.
दोन.
दोन बॅटी ह?
दोन, एक तुका एक माका.
या, बघा असं मित्र हो, तुका एक माका एक. आणि माझी बॅट याच्याकडेच असता. हे ओपनिंगला होतं का तू आणि मी?
हा, ओपनिंग.
हा, कारण आमचं हर्षल लेफ्टी हा आणि मी राईटी.
बॉलर बॉलर येऊन
उतरणार खास तुमच्यासाठी. तर बघू, चला. चला म्हणता म्हणजे चल लय चला म्हणता. चल, उपमा भारी होतो, मस्त खालो. चल, पडेलला येतो आणि मनीषला सोडून येतो. आणि कॅप्टन ओपनिंगला आहे ना मी?
कॅप्टन दाखव. कॅप्टन.
माझ्या सबस्क्रायबरला सांग आधी. हा ना, हा ओपनिंगला उतरणार आहो.
ए हा बोललो.
उतरणार की नाही ते?
कोण आता काय माहिती.
तर मंडळी इलो आम्ही पडेल गावात हो आणि पडेल गावात ह्या हा पडेल हायस्कूल बघू शकतास. मस्तच हायस्कूल आहे, भारी वाटतं एकदम. हे मुला बिला बसलेली आहे. तुम्ही पण इला सराव परीक्षेक? मग तुम्ही काय लाजतत. आणि या हा श्रीराम माध्यमिक विद्या मंदिर, पडेल ग्राम सुधारणा मंडळ, मुंबई संचलित, पडेल, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. दहावीत असताना मी पण इलो होते. एक दोन आमचे कसले तरी क्लास झाले होते, आता आठवत नाही, पण या हायस्कूलला मी इलो होते दहावीत असताना. मनीष घाबरले नाही ना बघून? हायस्कूल मोठा आणि सर्व मुलाबीला बघून मनीष घाबरलो वाटतं. मनीष, घाबरू नका.
पाचवी व आठवी शिष्यवृत्ती सराव परीक्षा. तर ही जी सराव परीक्षा होता त्याच्यासाठी नियोजन हायस्कूलचं असता आणि सर्व आर्थिक मदत ही व्यापारी रिक्षा व रिक्षा टेम्पो संघटना करतात. हे सर्व रिक्षा टेम्पो संघटनेचे सर्व पदाधिकारी बसलेले आहेत, बघू शकतास. आणि हे सर्व शिक्षक.
सुस्वागतम. आज पडेल ग्राम सुधारणा मंडळ मुंबई संचलित श्रीराम माध्यमिक विद्या मंदिर व कनिष्ठा महाविद्यालय पडेल या शाळेत आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपल्या प्रशालेत व्यापारी रिक्षा रिक्षा टेम्पो संघटना पडेल कॅन्टीन ही गेली 35 वर्ष या पडेल कॅन्टीनच्या पंचक्रोशीमध्ये आपलं सातत्याने काम करत आहे. विविध सामाजिक बांधिलकी जोपासणारे विविध उपक्रम या संघटनेमार्फत राबवले जातात. आणि या संघटनेला जी सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाने आदर्श व्यापारी संघटना म्हणून तिचा नावलौकिक करून तिचा गौरवलेला आहे, तिला एक त्याचा पुरस्कार दिलेला आहे. एक पडेल केंद्र, गिर्ये केंद्र आणि वाडा केंद्र यातील सगळ्या पाचवी आणि आठवीच्या परीक्षा शिष्यवृत्ती परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांसाठी सराव परीक्षेचं आयोजन करतं. जो सगळा खर्च आहे तो या व्यापारी रिक्षाचा टेम्पो संघटनेने केलेला आहे. जोरदार टाळ्या आपण या व्यापारी रिक्षा आणि रिक्षा संघटनेसाठी एकदा वाजवूया.
मंडळी, चला, उद्घाटन झाला, सर्व कार्यक्रम झालो. मॅचिक पण उशीर होत, आम्ही आता चलतो. चल हर्षल.
चल.
बोलतो धमाल आज म्हणे. हे हर्षल, आज का जिंकणार ना?
आज जिंकला.
आणि माझी बॅटिंग होईल की नाही?
होय.
होईत ना? अरे, तू बोललास म्हणजे होणार 100%. चला.
चला.
मंडळी, आम्ही आता आमच्या नाडण गावात इलो आणि आमच्या नाडण गावाचा गेल्या वेळी मी तुमका दाखवले होते, टुर्नामेंट होते ते मेराशी वाडीत आणि आजचे टुर्नामेंट आहेत आमच्या घाडीवाडीत. तर हे घाडीवाडीचा आमचा मंदिर आहे गांगेश्वर. तर पहिला आधी दर्शन घेऊया गांगेश्वर देवाचा आणि मग पुढे जाऊया. चला. आणि आमचे खेळाडू पण हजर आहेत इलेले आणि आमचे पोलीस पाटील आणि आमचा मित्र खास मुंबईवरून आलेला आहे मॅचसाठी, आशिष बाबल, तुम्ही ओळखत असालच, माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये आहे. आणि आमचे छोटे हे पण आलेले आहेत.
5 चेंडू 10, 6 धावांची गरज. आणि ही मॅच संपल्यानंतर आमची मॅच चालू होईल. आणि ही आमची गाडीवाडी सुंदर अशी, निसर्गरम्य अशी, मस्त एकदम शांत वाटतं, एकदम गार. आणि प्रेक्षक बघू शकता, हे बघा खैसून खैसून मॅच बघतात. हे बघा प्रेक्षक आमचे डायरेक्ट घरात ना मॅच. अरे ए उमेश, तर आमचा मित्र उमेश खाडी, सिंधुदुर्ग पोलीस, खास टुर्नामेंटसाठी हजर. कधी इलो? काल इलो खास टुर्नामेंटला? वा भारी. कशा? हा हा हा, चल आता आमच्या. आणि ही आमची घाडीवाडी, सुंदर अशी घाडीवाडी आणि सुंदर असे आमचे कोकणी वेल्डर व्लॉगर, शॉर्ट एकदम भारी असतात. आमचे फॅन आहेत त्याचे घराकडे, पप्पा, मनीष गंधर्व, माई आणि आमचा भाई पण मुंबईतून बघत असतात शॉर्ट. आणि प्रेक्षक बघू शकतास आमच्या नाडण गावचे. बघा प्रेक्षक काही ना काही ना बघतात. हो आता आमची मॅच हा, आमची मॅच आहे आता, सपोर्ट करायचो. आणि मी ओपनिंगला उतरणार आहे.
झेल तो होऊ शकत नाही. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावासाठी पाहूया. दोन धावा पूर्ण करतायत कोयंडे, vitthal koyande असे स्टार खेळाडू आहेत. तर पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, चेंडू निर्धाव जातोय. धाव संख्या तिथे स्थिरावलेली 3 धावा. संतोष यांना आता चेंडू काही मात्र समजत नाहीये. तर पुन्हा एकदा सोहम संतोषसाठी सुंदर फटका आजच्या दिशेने. दीपप्रज्वलन करतील. तर तत्पूर्वी मी त्यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पहार अर्पण करायचा आहे. त्यांना विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला त्यांनी
भेटल जबरदस्त.
तर मंडळी झाली फिल्डिंग आणि आता आमची बॅटिंग.
पुष्पहार अर्पण करायचा आहे.
हा 40 रन झाले ना रे?
या बुवा.
किती रन झाले त्यांचे?
43 43.
42 हवे आहेत. आणि मी आता उतरणार आहे ओपनिंगला, बघू किती रन्स मारतोय ते.
चालेल.
गोल्डन ट्रॉफीचा मानकरी तर किरण महाडिक पहिले षटक घेऊन vitthal koyande खेळ तयार. 43 धावांचं लक्ष.
सुंदर फटका, या 2 धावा. स्वतःच खातं खोलतोय विठ्ठल 2 धाव संख्येने आणि संघाचंही खातं खोलतोय 2 धाव संख्येने. धाव संख्या पाहिजे आहे 43 धावा. पाहायचंय कशा प्रकारची फलंदाजी करताय. चांगल्या प्रकारची गोलंदाजी मात्र करावी लागेल जर हा सामना जिंकायचा असेल तर. तर पुन्हा एकदा किरण, सुंदर फटका, पाहूया रनआउट धोका, परंतु क्षेत्ररक्षण चांगलं करतायत महाडिक. 3 धाव संख्येवरती खेळतोय विठ्ठल. सुंदर फटका, या 2 धावा, 8 धावा. विठ्ठल वैयक्तिक 5 धावसंख्येवरती खेळतोय. संघ पोहोचतोय तो 8 या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा किरण, वाईट 9 धावा. सुंदर फटका आणि हा गणपती षटकार. तर या 2 धावा, 2 धावा, धावसंख्या 18 धावा. जिंकण्यासाठी लक्ष ठेवलं तर कोयंडे. तर
सामनावीर
ओके, धन्यवाद.
मेडल घेऊन जायचंय तर सन्मानित करतील.
चले मेडल घे.
पुरस्कृत केलंय ते बँक ऑफ इंडिया वाडा यांच्याकडून वैयक्तिक 19 धावा केलेल्या. तर हे मेडल देतील आमच्या गावचे भजनी बुवा विजयजी पुजारे. फोटो काढायचे.
हर्षल बोललो होतो, माझा मित्र बोललो होतो की बॅटिंग होणार.
तर आता आमच्या मंडळाला देणगी आले आहे सागर इलेव्हनचे संघ मालक सागर मिराशी यांच्याकडून 200 रुपये.
कोकणी वेल्डर, thank you, धन्यवाद.
तरी मी त्यांच्या मंडळाच्या वतीने आभार.
चला तर मंडळी, मॅच जिंकलो आणि मंदिरात इलो, मगाच्या दर्शन घेतलं आणि आता वडापाव खातो आम्ही. वडापाव घेऊन इलो आमचे फिल्डर. तर सर्वजण वडापाव खाणार आणि आता मॅच चालू हा. ती मॅच झाली की लगेचच आमचा राऊंड हा परत. तर मंडळी चला येवा वडापाव खाव. हर्षल किती? दोन? एकच का? पाव जरा नरम दिसत रे, लगेच तुटलो.
हे पप्पाक ठेवून दिले पोरांनी गोटो आणा, पप्पा गोटो.
कोण तो? ये ये, ये, वडापाव खाऊ ये. कोण तो? बंडो? तू बंडो ये.
ना म्हणलं नाही.
तर मंडळी येवा वडापाव खाव.
तर मंडळी, दुसरा राऊंड आम्ही हरलो आणि आता चाललो घरी. आणि मनीष पण इलो आमचो. मनीषला आमचो मित्र कोकणी वेल्डर ब्लॉगर घेऊन इले, कारण मी खेळूक होतोय, त्याच्यामुळे कोकणी वेल्डर घेऊन इले ते का. चला जाऊया, जेवूया आणि झोपूया.
संध्याकाळी खेळू खेळू.
सर्व मूड ऑफ झालेलो.
चांगली.